कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज परिसरात गौराई गणपतीच्या पार्श्वभूमीवर आज गावात गौराईचं पारंपरिक पद्धतीनं उत्साही स्वागत करण्यात आलं संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण झालं असून पारंपरिक रीतिरिवाज मंगलवाद्य फुलांची सजावट आणि महिलांच्या लाजवाब वेशभूषेमुळं गावात एक वेगळा उत्सवाचा माहोल पाहायला मिळतोय गौरीपूजनाच्या निमित्तानं घरोघरी गौराईची स्थान स्थापना पारंपरिक पद्धतीनं केली जाते स्थानिक महिलांनी सकाळी सुटी व हळदीनं सजून पारंपरिक साडी परिधान करत गौराईचं स्वागत केलं यावेळी नवसाचं गौराईच्या स्वागतासाठी महिलांनी पारंपरिक झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केला होता गौराई घरी आली आनंदी आनंद झाला अशी भक्तिरसपूर्ण पारंपरिक गीतांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन हरतालिकेचं गाणं म्हणत गौराईच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली कुंभोजच्या काही घरांमध्ये लंगडी नाच भोंडला आणि हळदी कुंकू यासारख्या पारंपरिक कार्यक्रमाने महिलांनी सणाचा आनंद द्विगुणित केला नवविवाहित स्त्रियांसाठी तर ही संधी विशेष महत्वाची मानली जाते जिथे त्या आपल्या माहेरी येऊन गौराईसारखं स्वागत अनुभवतात गौराईच्या आगमनानंतर संपूर्ण परिसरात भक्ती उत्सव आणि पारंपरिकतेचा सुंदर संगम अनुभवायला मिळतोय येत्या दोन दिवसात गौरीपूजन ओटी भरणे व महापूजनाचे कार्यक्रम पार पडणार आहेत मराठी एस न्यूजसाठी कुंभोजवून विनोद शिंगे